भावनातून आपल्या साहेबांबद्दलचं जे प्रेम आहे या ठिकाणी आपण दाखवून दिलं निश्चितपणानं होणारी निवडणूक कारण की मला असं वाटत होतं की एकोणीसशे नव्याण्णवचं इलेक्शन आणि एकोणीसशे नव्याण्णवच्या इलेक्शनला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने उमेदवार दिला आणि तेव्हा निश्चितपणानं कार्यकर्ते जागे झाले आणि त्यांनी त्या ठिकाणी पार्टी कार्यालयापाशी उपोषण केलं आणि चार दिवस उपोषण केल्यानंतर परत खासदार साहेबांचं तिकीट त्या ठिकाणी जाहीर झालं आणि तेव्हा असे म्हणायचे की आमचा जो रिपोर्ट असतो सर्वे रिपोर्ट त्यामध्ये निवडणूक न येणारं हे शीट आहे आणि त्या ठिकाणी खासदार साहेबांना तिकीट दिलं आणि एकोणीसशे नव्याण्णवला या भारतीय जनता पार्टीचं कमळ या ठिकाणी लोकसभेत परत पर फुललं आणि त्यानंतर ही सुरुवात या ठिकाणी विकासाची सुरुवात या जिल्ह्यात सुरुवात झाली कारण की एकोणीसशे पंचवीस साहेबांचं राजकारण पाहिलं एकोणीसशे बहात्तरपासून साहेब या राजकारणामध्ये आहेत आणि त्यानंतर जनसंघापासून तर परत भारतीय जनता पार्टीचं एकोणीशे ब्याऐंशीला सुरुवात झाली आणि त्या ठिकाणी जेव्हा भारतीय जनता चिन्ह कोणी घेत नव्हतं त्या ठिकाणी खासदार साहेबांनी या ठिकाणी भांडले पक्षाशी की आम्हाला त्या ठिकाणी भारतीय जनता चिन्ह द्या आणि त्या ठिकाणी नऊ नगरसेवक हे नगरपालिकेतून निवडून गेले म्हणजे तेव्हापासून आपल्या पक्षाची सुरुवात या ठिकाणी झाली निश्चितपणानं कारण की या भूमीमध्ये कमळ कारण की आत्तापर्यंत सगळे काँग्रेसी कमळ काँग्रेस उगले पण या ठिकाणी फक्त भारतीय जनता पार्टीचं कमळ हे उन्हाळ्यात म्हणजे फक्त खासदार दिलीप गांधी आणि एकोणीसशे नव्याण्णव पासून आज दोन हजार एकोणीसपर्यंत एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार दोन हजार चारला खासदार साहेबांना संधी मिळाली नाही पण निश्चितपणानं ना त्या ठिकाणी मला असं वाटतं की शरद पवारांचे फोन अनेक नेते काँग्रेसचे राष्ट्रवादीचे नेते बंगले बसले विलासराव देशमुखांचा साहेबांना फोन की साहेब तुम्ही आमच्या भारतीय आमच्या पक्षामध्ये या आणि या ठिकाणी आम्ही तुम्हाला पद देतो हे देतो, देतो, देतो ते देतो पण निश्चितपणानं खासदार साहेब डगमगले नाही आणि त्यांनी निश्चितपणानं अटल बिहारी वाजपेयींचं जे आपलं प्रेम आहे त्या ठिकाणी ते प्रेममध्ये ते राहिले गोपीनाथ मुंडे साहेबांचं प्रेम होतं माझ्या साहेबांचं प्रेम होतं आणि निश्चितपणाला त्यानंतर परत एकूण दोन हजार नऊला परत साहेबांना संधी मिळाली दोन हजार नऊला संधी मिळाल्यानंतर तेव्हा विरोधी मागार असताना पण अनेक का, साहेबांनी काम केली तेव्हा पण पुढे लाट नव्हती दोन हजार चौदाला परत साहेब या ठिकाणी संधी मिळाली आणि दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस निश्चितपणानं खादर साहेबांनी या ठिकाणी सर्वसामान्यांचं काम या ठिकाणी केलं आहे कोणताही कार्यकर्ता आला कार्यालयामध्ये तो त्याला विचारलं नाही तू कोणत्या पक्षाचा तू भारतीय जनता पार्टीचा तू काँग्रेसचा तू राष्ट्रवादीचा तू कोणत्याही पक्षाचा आलेला कार्यकर्ता आलेला माणूस त्या ठिकाणी आलेला प्रत्येकाचं काम त्या ठिकाणी सर साहेबांनी केलं आणि निश्चितपणानं आत्तापर्यंत भारतीय जनता पार्टीच्या विचारानं आज साहेबांनी आतापर्यंत काम केलं आहे पण निश्चितपणानं साहेब मला एवढंच या ठिकाणी खंत वाटते की काही जणांची मुलं ऐकत नाही आपण नाही निर्णय घेणार निर्णय घेणार निश्चितपणानं म्हणजे दोन शब्द बोलला तर तुम्हाला एवढा असो आला तर मला विचार करा की घराच्या बाहेर निघायचं म्हटलं तर आपण म्हणतो की जसं आपण म्हणतो की देवाचा आपण आशीर्वाद घेतो पण आई वडिलांचा आशीर्वाद घेतला तर पूर्ण देवांचा आशीर्वाद घेतला तेतीस ते कोटी देवांचा तसं आपल्या खादर साहेबांचा मी आशीर्वाद घेतो आणि रोज बाहेर पडतो आणि आशीर्वाद घेतल्यानंतर मला असंच वाटतं की आपण जर का सर्वांचं इच्छा ऐकतो सर्वांच्या गोष्टी ऐकतो या ठिकाणी बड्या बड्या गोष्टी झालेल्या असं काही जण म्हटलं आता ते मानलं तर मला काही कळत नाही पण मला एवढंच कळतं की साहेब तुमच्यावर अन्याय झाला आहे असं का सर्वसामान्य लोकांचं म्हणायचं आहे मला पण वाटतं अन्याय झालेला आहे पण निश्चितपणानं मला असं वाटतं की आज एवढे जे कार्यकर्ते आले हे तुमच्या आमच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते सर्व कोणत्याही गोष्टीचे अपेक्षा न करता व्यक्त करता फक्त एका फोनवर या ठिकाणी एवढे कार्यकर्ते झाले म्हणजे निश्चितपणानं आपली जी निश्चित ताकद आहे ते दाखवून द्यायची आणि निश्चितपणानं मला असं वाटतं की ही, ही दोन हजार एकोणीसची लोकसभा साहेब तुम्ही निष्ठावान आहात सर्व मान्य आहे मला पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं कारण की मी पण एक कार्यकर्ता आहे पक्षाचा एक पाहिजे कारण की मला या ठिकाणी दोन हजार तेरामध्ये नगरसेवेची संधी मिळाली युवा मोर्चाच्या आदेशाबद्दल जबाबदारी मिळाली पण त्या ठिकाणी जेव्हा तुमच्या ऑर्डर पाऊल टाकून या ठिकाणी निश्चितपणानं लोकांमध्ये राहिलो प्रत्येकाचे के कामं केले सुख दुखत राहिलो काही जण म्हणतात की आम्ही पंच्याहत्तर हजार लोकांचं पेशंट नीट बरे केले अरे बाबा तू पंच्याहत्तर हजार लोकांचे पेशंट नीट केले आमच्या वडिलांनी एकोणीशे नव्याण्णव पण दोन हजार एकोणीसपर्यंत असे कितीतरी लोकांचे कामं केले किती तर सांगितलं नाही की आम्ही तुमच्यावर उपकार केले ही साहेबांची भाषा आहे कारण की आत्तापर्यंत ही विचारचं देवणगावचा पक्ष आहे आणि निश्चितपणानं आपण भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कुठेतरी जाणवतोय आमच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की सुंद्र भाऊ साहेबांचं निश्चितपणे नाही साहेब निष्ठावन आहेत साहेब मिष्ठावन आम राहणार कायम राहणार पण माझ्यासारख्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत की या ठिकाणी मी फॉर्म भरणार का भरणार तर मी पण एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आमची मी कुठं भावना आहे काही जण त्यांचा निर्णय घेऊ शकतात तर मी कार्यकर्त्यांच्या जर निर्णय घेतला आहे मी माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद घेणारच पण कार्यकर्त्यांच्या आशीर्वाद ही निवडणूक लढणार आणि निश्चितपणानं ही दोन हजार एकोणीसची लोकसभा निश्चितपणानं या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर आणि प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन कारण की आत्तापर्यंत सर्वसामान्य कार्यकर्त्याला एकच अपेक्षा आहे की एकाचा विषय वेगळा आहे एकाकडे इम्पोर्टेड गाड्या आहे एकाकडे हेलिकॉप्टर आहे पण माझ्याकडे सर्वसामान्य कार्यकर्ते आणि त्यांच्या जीवावर त्यांच्या जीवावरच या निवडणुकीला मी समोर जाणार आहे कारण की सर्वसामान्यांच्या ज्या अपेक्षा आहेत या पूर्ण करणार आहे तुम्हाला काय वाटलं तर मला माफ करा निश्चितपणा या ठिकाणी मला आमच्या गोकुळ फराठ्यासारखा कार्यकर्ता सामान्य तो मला या ठिकाणी देणगी द्यायला तयार आहे तर असे अनेक कार्यकर्ते देणगी देणार आणि त्या विचार जेव्हा मिळणार कारण की मला बाकीची काही देवाण घ्यायची सवय नाही या ठिकाणी फक्त जनतेचं काम करणार आणि म्हणजे मुंडेसाहेब म्हणत म्हणायचे उतणार नाही मातणार नाही आणि घेतला वसा सोडणार नाही या तिने निश्चित मुंडे साहेबांच्या आशीर्वादानं आणि सर्व आपल्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी कारण की मी निष्ठावन भाजपाचा कार्यकर्ता आहे आणि निष्ठावंत भाजपाचा कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी उभं राहणार आहे आणि निश्चितपणानं आम्ही सर्वसामान्य कार्यकर्त्याला आणि नगरकारांना न्याय द्यायचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहे आणि एवढंच या ठिकाणी बोलतो माझ्याकडून काय राहिलं असेल तर निश्चितपणे या ठिकाणी मी दिल्लीवर व्यक्त करतो आणि तुम्ही या ठिकाणी आलात निश्चितपणानं होणाऱ्या उद्यापासून सकाळपासून मी या ठिकाणी कामाला लागणार आहे आणि जेवढे मला साथ देतील त्यांच्या प्रत्येकाच्या ताकदीवर या ठिकाणी प्रत्येक गावागावात जाऊन मी निश्चित या ठिकाणी काम करून दाखवणार आणि होणार ही जी लोकसभा आहे ही निश्चितपणानं देशाची दिशा देणारी निवडणूक आहे आणि यामध्ये निशिवाय नगरमधून परत एक गांधी जाणार एवढं त्या ठिकाणी सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र